नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये नाचणी पिठाचे सत्व किंवा पापडासाठी नाचणीचे पीठ तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे नाचणी घेतलेली आहे 1 किलो. तर आता सध्या तरी नाचणी चांगल्या आपल्याला क्वांटिटीची मिळते, अजिबात खडे नसतात. तरीही नाचणी स्वच्छ साफ करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 किलोला 100 ग्रॅम गहू टाकलेले आहे. तर तुम्ही इथे तांदूळही टाकू शकता. आणि ही नाचणी आपल्याला छान 4 ते 5 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पाहू शकता जी काही नाचणीवर माती किंवा धूळ असते ती स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यासाठी नाचणी स्वच्छ अशी चोळून धुवून घेणे, यातील वरचे सर्व घाण पाणी काढून असे स्वच्छ पाणी राहील इतपत स्वच्छ धुवून एक रात्र भिजवून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया. तर नाचणी आपली छान भिजल्यावर फेसी आलेला आहे, याचा अर्थ आपली नाचणी छान भिजली गेलेली आहे. तर इथे गव्हाच्या ऐवजी तुम्ही तांदूळही वापरू शकता किंवा तुम्ही नुसती नाचणीही धुवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे एक खोलगट भांडे घेऊन त्यामध्ये चाळण ठेवणार आहे. तर आपल्याला ही सर्व नाचणी नितळून घ्यायची आहे. तर चाळण ठेवून ह्यावर मी बेडशीट डबल करून घेतलेली आहे, कारण ह्याच बेडशीटमध्ये आपण या नाचणीला मोड येण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे छान कॉटनचे बेडशीट घेतलेले आहे आणि हलक्या हाताने वरची वरची घोळून मी ही नाचणी यामध्ये ठेवत आहे. तर जेणेकरून काही चुकून जर खडे राहिले असतील बारीक तर ते हे छान या पाण्याच्या तळाशी राहतील. तर इथे पाहू शकता नाचणी मी स्वच्छ धुवून घेतल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकार आपले खडे राहिलेले नाही आहेत. तर आजकाल नाचणी आपल्याला स्वच्छच मिळते, तरीसुद्धा ती स्वच्छ साफ करून घेणे. तर अशा प्रकारे सर्व नाचणी नितळून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक पुरचुंडी बनवून घ्यायची आहे आणि हे ह्यातील सर्व पाणी शक्य होईल तितके हाताने पिळून घेणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे, जेणेकरून आपल्या नाचणीतील सर्व पाणी नितळून निघेल. तर इथं अशा प्रकारे सर्व पाणी काढून पुन्हा चाळणीत मी असेच हे गाठोडे ठेवणार आहे 15 ते 20 मिनटं. आणि 15 ते 20 मिनिटानंतर सर्व पाणी ह्यातले नितळून जाईल. आणि नितळल्यानंतर ज्या टोपामध्ये मी नाचणी भिजत ठेवली त्या टोपामध्ये हे गाठोडे ठेवून हे आपण छान पाहू शकता अशा प्रकारे पॅक करून मोड येण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी उघडणार आहोत. तर उबदार ठिकाणी हे भांडे ठेवून दिलेले होते मी. तर एक पूर्ण दिवस आणि एक रात्र ठेवल्यानंतर इथे पाहू शकता नाचणीला अतिशय सुंदर असे मोड आलेले आहे. आपण इथे गहू भिजवल्याने त्यावर जे काही टलफार असतात तर तेही निघण्यास मदत होते, म्हणून इथे मी गहू टाकलेले होते सुरुवातीला भिजण्यापासून. तर इथे पाहू शकता नाचणीला सुंदर असे मोड आलेले आहे. 12 तासात ही नाचणीला छान मोड येतात. तर हे मोड आल्याने नाचणीचे गुणधर्म वाढतात. तर ही नाचणी छान आपल्याला पातळ अशी त्याच बेडशीटवर मी पसरून फॅनखाली वाळवून घेणार आहे. तर ही नाचणी पूर्ण 5 ते 6 तासामध्ये छान वाळते, पण ही दिवसभरात जर तुम्ही वाळवून घेतली तर छान कडकडीत अशी वाळली जाते. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे नाचणी वाळल्यानंतर ही आपल्याला दळणीतनं दळून घेणार आहोत. बारीक असे पीठ हे जे बनवणार आहोत. तर अशा प्रकारे छान दळून आणल्यानंतर आपण जी मैद्याची किंवा गव्हाची पिठाची जी चाळण असते त्या चाळणीने हलक्या हाताने चाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यातील काही जे जाड चोथा किंवा कण असतील ते ह्यामध्ये चाळणी शिल्लक राहतील. तर अशा प्रकारे चाळून झाल्यानंतर पाहू शकता हे मोठे मोठे कण राहिलेले आहेत ते सेपरेट होतात आणि हे पीठ आपण आता वस्त्रगाळ करून घेणार आहोत. तर एका मोठ्या टोपाला मी कॉटनचे कापड बांधून हाताच्या साहाय्याने पीठ हे चोळून छान पीठ आपल्याला खाली टोपात मिळणार आहे. तर अशा प्रकारे चाळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे वस्त्रगाळ केल्यावर आपल्याला छान असे पीठ मिळते. हा जो कोंडा आहे तुम्ही तो भाकरीच्या पिठामध्ये टाकून याची भाकरी बनवू शकता. तर इथे पाहू शकता हे आपले नाचणीचे पीठ तसेच नाचणीचे सत्व तयार आहे. तर ह्यापासून खीर, पेज आणि पापड तुम्ही काहीही बनवू शकता. अतिशय पौष्टिक असे नाचणीचे सत्व तयार आहे. तसे हे नाचणीच्या पिठापासून पापडही पाहणार आहोत, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती नक्की चेक करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.